कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लांजा येथे दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर राजकीय वर्तुळात एक मोठी घडामोड घडली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कडवे शिवसैनिक नितीन शेट्ये यांनी शिंदे गटात अधिकृतपणे प्रवेश केला आहे. आमदार किरण सामंत यांच्या उपस्थितीत त्यांनी शिवसेना पक्षात सामील होत उबाठा गटाला रामराम ठोकला आहे. या पक्षप्रवेशामुळे लांजा तालुक्यात राजकीय भूकंपाची चर्चा सुरू झाली आहे. यावेळी आमदार किरण सामंत यांनी शिवसेना हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, जिथे जनतेच्या हक्कांसाठी लढणाऱ्या प्रत्येकाला मानाचं स्थान मिळतं असं सांगितलं. नितीन शेट्ये यांच्या प्रवेशामुळे पक्षाची ताकद निश्चितच वाढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नितीन शेट्ये यांनीही आपले विचार व्यक्त केले. आमदार सामंत यांच्या नेतृत्वाखाली मतदारसंघात विकास कामं वेगानं सुरू आहेत. यापुढेही मी जनतेच्या सेवेसाठी पूर्ण ताकदीनं काम करत राहीन. या पक्षप्रवेशामुळे स्थानिक राजकारणात जोरदार चर्चा सुरू झाली असून अनेक कार्यकर्त्यांनी आपला आनंद व्यक्त केला. यावेळी अनेक शिवसैनिक आणि स्थानिक नेते उपस्थित होते.
आजपर्यंत मी कोणत्याही पक्षामध्ये न जाता शिवसेनेचे प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे. आणि अशा वेळेला आत्ता खूप आमदार होऊन गेले, पण किरण सामंतांचं काम बघून मी इतका भारावलो की त्यामुळं मला वाटायला लागलं की आता आपण उबाठा सोडून खऱ्या शिवसेनेमध्ये जिथं बाळासाहेब आहेत, जिथं शिवसेनेचा धनुष्यबाण आहे, तिथं आपल्याला आता काम करायला पाहिजे. आणि ते काम करत असताना मला भैया सामंतची साथ जरुरी वाटली, कारण त्यांच्यासारखं नेतृत्व आज आपल्या लांजा राजापूर मतदारसंघात मिळालेलं आहे. असं नेतृत्व यापुढे मिळणार सुद्धा नाही आणि मिळालेलं आहे याचं सोनं करण्यासाठी मी आज या दसऱ्याच्या मुहूर्तावर शिवसेना एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली, किरण सामंत, उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली काम करणार काम करण्याची मी शपथ घेतलेली आहे.